ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
पुण्यात बांगलादेशी महिलांची घुसखोरी आणि बुधवार पेठेत वेश्याव्यवसाय, शहराच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर, आठ जणींना अटक. शहराच्या बुधवार पेठेतील गजबजलेल्या रेड लाईट परिसरातून पुणे पोलिसांनी एका विशेष मोहिमेअंतर्गत आठ बांगलादेशी महिलांना ताब्यात घेतलं. पुणे पोलिसांच्या या कारवाईमुळे शहरात अनधिकृतपणे राहणाऱ्या परदेशी नागरिकांच्या मुद्द्याकडे पुन्हा एकदा गंभीर लक्ष वेधलं गेलं. गेल्या काही काळापासून महाराष्ट्रात बांगलादेशी घुसखोरांविरोधात विविध पातळ्यांवर कारवाई सुरू आहे. याच मोहिमेचा भाग म्हणून फरासखाना पोलिसांना बुधवार पेठेत काही बांगलादेशी महिला अनधिकृतपणे राहत असल्याची गुप्त माहिती मिळाली होती. माहितीच्या आधारे फरासखाना ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या नेतृत्वाखालील तपास पथक आणि अँटी टेररिस्ट सेलने संयुक्तपणे ही कारवाई केली. बुधवारी रात्री या पथकाने अचानक छापा टाकून संबंधित आठ महिलांना ताब्यात घेतलं. या महिला भारतात बेकायदेशीररित्या राहत होत्या आणि येथे वेश्या व्यवसायात सहभागी असल्याचं प्राथमिक चौकशीत समोर आलं आहे. अटक करण्यात आलेल्या महिलांमध्ये रुपाली बेगम अकबर शेख वयवर्ष अडतीस, मनसुरा रफिक हवालदार अख्तर वयवर्ष एकोणवीस, सीमा अलमगीर शेख वयवर्ष पंचेचाळीस, अंजुरा बेगम कामरुल चौधरी चाळीस वय आणि खदिजा बेगम महाबूर शेख वयवर्ष सत्तावीस, पारोल बेगम मिठू शेख वयवर्ष अडतीस, तंजिला बेगम अल अलमगिरा काझी वयवर्ष चाळीस आणि रीना खातून फोजर गाजी वयवर्ष बत्तीस यांचा समावेश आहे. प्राथमिक चौकशीत या महिलांनी आपण बांगलादेशातून बेकायदेशीरपणे भारतीय सीमेत प्रवेश केल्याचं कबूल केलं. विशेष म्हणजे पुण्यात आल्यानंतर त्यांनी स्वतःला पश्चिम बंगालचे रहिवासी भासून रेड लाईट परिसरात वेश्या व्यवसाय करत होत्या. या सर्व महिलांवर विदेशी नागरिक कायदा आणि इतर संबंधित कलमाखाली गुन्हे दाखल करण्यात आले. सध्या पोलीस त्यांची कसून चौकशी करत आहेत. शहरात घुसखोरांवर अधिक कठोर कारवाई करण्याची गरज या घटनेने पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.